तर सकाळ सकाळी परीचं मध्ये मध्ये लुडबुड. तर परीचं असं भात खेळणीतलं आणि आमच्या इथं चालले भाकरी. तर भात वगैरे सगळं करून झाले. आणि ओ कुठे बडीशोप आहे? बडीशोप कापण्या करायचे आहेत. आजीनं भाजले असं. हा, आणि गुळ वगैरे चिरले आत्यानं. सुंट बारीक करते आत्या. आवडतेच की नाही कापण्या? हा, खाल्लीस का नाश्ता? दाजीला ठेवला, संपलं.
मला पण नव्हतं ठेवलं.
सार्थक, संपलं. आता मामा बरोबर रस्सा भाकरी खायचं काय?
तुम्ही जरा दोन तीन भाकरी जास्त करून खावा की.
बघा ताई, आम्ही लय आवडीने खातो, तुम्हाला माहित नाही. सॉस घालून खायचं, एक नंबर लागतंय. परे आत्याला चाळणी आणून दे ती सोजीची बारकीचा ताट आणि चाळण आणून दे. आई ते खलबत्त्यात करतोय का ह्याच्यात किती बारीक झाले का नाही?
थोड्या होत्या का?
मिक्सर पेक्षा पुढे बारीक झाल्या. पर जा चाळून वरचा चोथा काढायचा.
आई, आता ह्याच्यानं चपाती चव लागेल.
हा, चहामध्ये टाकायचा. होय, चपात झालं करायचं तुला म्हणून केलंय. जा.
मी ती कडक भाकरी
खा की आपले छोटे आपल्या ह्याच्यापाशी ट्रे वगैरे ठेवतो तिथं. आण जा. कसं खाणार आहे? जवसा चटणी, भाकरी, दही. हा हा, आण. परवा हळद वगैरे केलेलं पिवळं चालतंय की त्यात काय? ओ काय हळद आपलं ह्याचं चाळलं नाही का लोणच्याला घालताना त्याचा प्ले ताटण ताट परी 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 ताटण त्याचा चोथा वापरू चहाला. आता ते बघील तर भांडेच करते, पिठात बी भांडच करते काय. परफेक्ट झाले परूबाई.
हल्ला टाकतो तसं.
हा, असेल. मस्त पोट झालं. कसं आहे बाबाच ताटात पोट भरताय ना? हम्म, कुस्कर अजून पिलो गरम आहे. इथं सईची मदत चालली आहे. तर सई आपलं पूर्ण बडीशोप बारीक केलं. लाटण कोणाचं माहिती आहे तुला?
आजीचं.
होय आई, ही लाटण तुमच्या लग्नातलं का तुमच्या सासूचं आहे? हे लाटण सई लाटते ते तुमच्या लग्नातलं आहे?
सासूचं दुसरं मोठं आहे.
ह्याच्यापेक्षा मोठं आहे काय ती? आ ह्याच्यापेक्षा? तर हे आईच्या लग्नातल्या.
आत्या म्हणल्या दोन्ही पण लाटणाने होऊ शकत नाही.
हा. मग तू करून दाखवलंस की. <laughs> मदत चालू आहे पोरांची. आणि इथं आमची भाकरी कंटिन्यू चालले. तर असं कोळशावरती भाकरी एक नंबर होते बरं का.
सकाळचे वाजले 10, तर घरातलं सगळं काम, नाश्ता पाणी सगळं झालंय. तर कापण्या करायच्या होत्या. तुम्हाला बोलले होते ना अष्टमीच्या आदल्या दिवशी की आम्हाला यात्रेपुरतं आणि आम्हाला खाण्यापुरतं, परत ताई आल्यानंतर म्हणून आम्ही पीठ ठेवलं होतं. तर ते आज कापण्या करायच्या आहेत आणि कापण्याची पण तयारी झाली. तर सकाळीच ताईने सईने हा ते काय ते सूंठ, बडीशोप वगैरे काय काय बारीक केले. बाहेर आईस्क्रीमवाला आलाय, तर पोरांचा दंगा चाललाय आईस्क्रीम घ्यायला. तर जे गुळवणी असतं ना कापण्यासाठी, तर ते गार करायला ठेवलंय. नॉर्मल असं गरम केलंय. तेव्हा मी काय नव्हते, जेव्हा आई बनवत होत्या ही गुळवणी त्यावेळेस. तर तुम्हाला जवळ घेऊन दाखवते. तर गुळातली घाण बघू शकता. तर चुई असते ना आपल्या उसाची, त्याच्या काड्या असतात. तर हे पूर्ण ना गाळून घ्यावं लागतं. दिसायला प्युअर दिसतं आपल्याला गूळ, पण बघू शकता बरंच ह्यात कचरा आहे. तर हे पूर्ण गाळून घ्यायचे. तर बऱ्यापैकी आणखीन गरम आहे, तर गार झाल्यानंतर आई मळते. आणली का? कितीला आहे का? 10 रुपयाला. ही चांगली नसते गाडीवरची खरं आई. हा, पण आता उगाच तोंडाची चव काय काय तल्लफ भागवायची उन्हाळ्याची. हा, एवढं खास नाही. ती गाडी येत नाही सोनू. मनू बघ कशी झोपल्यावर गर्दीत. नको तू. कॉफी, पीठ, चॉकलेट. हा, जेवण वगैरे ना सगळ्यांचं झालं, तर सगळे थोडंसं आराम करून कापण्या करायला लागले. तर मी, ताई, आई आणि मधी मधी परी, तर बाकीचे गँग बाहेर खेळते. सईला माहित नसेल बहुतेक. दीदीला माहित नाही ना? माहित पडलंय. <laughs> गँग लय झाले. असं ना कापऱ्याचं पीठ मळले बरं का. तर इथे एक गोळा आहे, इथे एक आहे. तर इथं आई ऑलरेडी लाटतायत. तर आई ह्यावेळेस थोडंसं जाड करता येते आणि मळताना जास्तीत जास्त तेलाचा वापर करायचा, म्हणजे पीठ आपल्याला एकदम मऊ. सूप दिले होते की तुला आत्ता छोटावाला सूप कुठं आहे? हा, इथं आत्ता घेतले बघ. आणि दोघे लाटतात, एक कापते आणि मी इथं आता तळायला घेण्याला लागलंच. पटापट तळून घेतो, कारण की दुपारी असते ऊन भरपूर, त्यामुळे पटपट कामं करून घ्यायची. हा, वारा आहे आज, पण आजचं ऊन लय वेगळं आहे. परी सेप चांगलं तिथे नव्हतं का नाही? मस्त सेप दिले. अगं रात्री पाखरं लय. रात्री मी गाडीपासलं सगळं पाखरांचं ते काढून मग झोपले. हा, मग सकाळी लय होते ना. मस्त. आणि असे लाटताना ना भरपूर असं खसखस घ्यायचं. आईचं गोळा लय मोठं झालं काय?
हम्म?
मग मी तसंच गेले.
मी लाटू का ताई मग?
नको नको.
हा, आत्याचा फेवरेट डिश आहे.
आपल्या माझं
हा, तुझं बी आहे का? मग आत्या मागे नंबर आहे तुझं. हा, कडकणी छान, कडकणी आम्ही संपवतो.
कडक नाही आवडते.
कडकणी पण मी यावेळेस जरा वेगळ्या पद्धतीने केले होते, लय छान झाले होते. ए हळू कट करताना कडकणी छान लागते हो. बघ बघस तर डब्बा संपतय कडकणीचा.
ये.
पिल्लू तिथलं सेप देऊन काढ कोपऱ्याचं. हा काढ, ठेवलं ठेवलंय तापायला.
तेल ठेवलं का?
इकडं तेल ठेवले तापायला.
मी तर सेट करते.
दाजी पण हे कापतो मग तिथं कापू दे की. जा बोलू ना जा. मोठे झाले की सांगायला येते आपण ही करत होतो ती करत होतो. जा बोला जा. बाबा सगळं करायचे. विचार आत्याला, आत्याला विचार, आत्याला आत्याची वेणी घालायची म्हण.
वेणीवर येते ना.
मग आजी काय तर म्हणते ते की टरपला टरपुला काय तर म्हणायची.
म्हणून लागायचा.
होय आई, ती मध्ये करायचं हरभरा टरपला काय म्हणायचं की तुम्ही?
टाळकुला.
हा, मिरच्या टरपुला तसं बोलव दाजीला. गेली.
दीदी पण आली, दीदी पण आली.
ए, सगळे गँग नको, कोण तरी एक जण.
बघूया बघूया एका तास.
कधी कोणा लागला खोळायला पण एवढं मोठं मोठं केलं का?
हा, दुसरं काम सांगितलं तर करणार नाही ते.
चला मी लाटणार आहे.
पाणी पडतं असं मी लाटते सगळं.
नाहीतर कसं परत बोलवा.
थांब आता कापू दे झालं.
असू द्या.
ए थांब थांब, जरा वेगळ्या पद्धतीने चालू आहे आत्याच्या ह्याच्यात चालू आहे सई. तू तू काप काप वाटलंस नाही तर गोळे बनवून दे ताई.
लाटायचं पण. मी जाडच करते.
तिला गोल गोल गोळे बनवायला द्या.
जाड करायचं थांब.
बाई तुला गरम व्हायला का नाही?
जाड केलेलं आहे ना म्हणून थांबायचं जरा मला.
लई जाड केलं.
लई जाड आहे तर कसं होईल?
किती खसखस लागली.
खसखसीशिवाय चव लागत.
डेकोरेशन छान.
अगं ते ना ती झालंय.
खसखस.
आज बघा आत्या पोरी कापण्या शंकरपाळ्या आणि काय हो तुम्ही काय म्हणला आता कडकणी वड्या.
वडी.
वड्या तर विचारा की आईला दावायला एक नंबर आहे ती.
एका तासात वडी तयार.
एका तासात वडी तयार. आता तुम्ही जाता आता मला लागते तास. हळूहळू लाटा रे, हळूहळू लाटा घे.
येईल काय त्याला लाटता येईल येते.
हा येते नाही याला काय येते.
लाटले ना मी. जाड कसे हा पातळच फुल.
ते बघ किती छान शेप द्यायला.
पातळ केल्यावर तरी होते कडक. कडक नाही ते मग कडक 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 नीला बरोबर. ह्याचं कडक नाही होईल ना ह्याचं लाटल्यावर.
होय.
होते की.
हा मग करू की पातळ करते मी शेवटचे दोन.
प्रत्येकाला एक एक दोन दोन तुकडं बांधायला लागले की.
दोन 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 सगळ्यांना.
तर ह्याच्या डाळीचं पीठ मिक्स असते की हो, मऊ होते ते.
होय की नाही होत.
होय आई, कडकणीत बेसन पीठ घालतोय.
कडक नाही मग कडक असंच दळायचं.
कडक नाही, कडकच झालं पाहिजे.
सेम हेच की फरक.
हा बेसन.
असंच दळते ती, पण पातळ लाटते.
हा हा
एवढंच जास्त पीठ.
पातळ लाटलं की मग येते ते.
असेल की.
नाही होत. कारण त्याच्या कलरवरनच मला दिसून येतं.
सानू, गोड आहे? झाले मग. आई, खाऊन बघा की, खाऊन बघा की खाऊन. इथं कडक निकोण कुणाचं हा. अगं बाई, काम ऐकायला आलंय की भाची. खावा गरम गरम. ये नाही ती बोलवल्यावर खायला ये नाही ती. आणि इथं परी कडकने बनवते. परीला चपाती लाटून लाटून प्रॅक्टिस झाल्या बघा आई. बघा, एकसारखी लाटल्या. दररोजचा खेळ चालूच आहे परूबाईचा. होय परू, असले खेळ चालू आहे आता.
आईला करू लागते.
आईला करू लागते तेवढा आहे.
कामाची खुशी.
आत्या, देवपूजा कुठे बघितली? तुम्ही आल्यापासून देवपूजा बी करण्यात येते.
देवपूजा करायला आले, धूम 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 पूजा करते.
लय भारी पूजा करते बघितलं तर म्हणताला.
वाव, दिसायला.
तर इकडं तसंच तळलं चाललंय.
आत्या, खालची दिसायला चिकन.
पीठ लावलं बाळा.
पीठ लाव पिल्लो.
पीठ लावलं त्याला.
लावलेलं.
त्याला काय होत नाही. पळपुळा पीठ लाव.
असे झाले.
पळपुट्यावर आली काय?
मऊ.
बाबा द्या खायला, चावत नाही.
हा, बाबांना विचार परू जा, बाबांना विचार नाही जा, गरम गरम आणून द्या का विचार प्लेटमध्ये जा. देऊ का तुला? दिव्या खाते ती, गरम गरम आवडते त्यांना पण.
पुरण घेऊन गेलेले ते.
सार्थक, छान झाले की नाही? आजीनं मम्मीनं मळलंय, मामी नुसतं तळते आहे.
आई.
हा.
छान आहे, छान आहे.
का हो? तर अजून एवढं पीठ शिल्लक राहिले.
मला आता पीठ दिसायला.
रताळ आठवा लागला हिला. सगळी पटा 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 लाटून गेली. कोण झोपायला गेलं, कोण गप्पा मारायला गेलं, कोण खात बसलंय. तर राहिलं माझं काम. तर बरोबर तळायला ना तास दीड तास लागतो बरं का. आणि त्यात गरमी, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. अगदी ढगाळ असं वातावरण आहे. आणि कापणी जाड केली तरच कापणी मऊ राहते बरं का. तर कापणी जाड आहे आमच्या, तुम्हाला दाखवते. कापणी मऊसूत अशी कापणी झाली आपली. तर अगदी मऊसूत अशी आपली कापणी झाली. त्यामुळं तळायला उशीर लागतं आणि जास्त गॅस मोठं करून पण तळून चालत नाही, मग करपते. तुम्हाला माझं पण सांगते, सुरुवातीला आपलं तेल तापलेलं असतं, आपल्याला अंदाज कळत नाही, तर ही करपली बघा, मग कडवट लागतं, मग याचा काय उपयोग नाही. तर जास्तीच नाही, एक 10-12 कापणे टाकले होते मी. पण आता ना एकदम असं स्लो गॅसवरती जसं आपण ना भजी गुलाबजामुन तळतो का, सेम तसंच माझं तळणं चालू आहे. तर ह्याच्यासाठी गुळवणी तुम्हाला सांगू का, जास्त आपण जेव्हा शंकरपाळ्या करताना एकदम कोमट पाणी घेतो, सेम तसंच कोमट पाण्यामध्ये गुळ आपलं मेल्ट केले आणि परत गार पाण्यामध्ये ते पातेल्यात ठेवून गुळवणीचं मळले, जास्तीचं काही नाही. आणि सुंठ बडीशोपचं प्रमाण जास्त, जितकं प्रमाण सुंठ बडीशोपचं तितकं आपल्या कापण्या छान होतात. तर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते, अगदी ढगाळ, त्यामुळं गरम होते घरामध्ये.
पाठीमागचा आपला म्हणजे पेस आहे ना, तिथलं वातावरण आहे अगदी ढगाळ. त्यामुळे तर आपलं एकच नेहमी नारळाचं झाड दिसतो जिथं आपली चूल वगैरे आहे तिथं. तर आज चूल ना स्वयंपाक करायला अजिबात त्रास दिला नाही. आज आपली चूल आहे चांगली, पाऊस येईल म्हणून मी याच्यावरती झाकले. आणि आज कपडे जाड जाड वाळे नाहीत. परवा काय चाललंय? आणि इकडं आपलं लागलेच धुवून घेतलं, पोळपाट लाटणं चालू आहे अजून. धुवून घेतलं म्हणजे जास्त कामाचा राडा पडत नाही. तर बरोबर एक शेराच्या कापण्या इतके झालेत, खाऊन पिऊन भरपूर आहेत बरं का, भरपूर झालेत. आणि काही असे कढईमध्ये आहे. आज दिवस पूर्ण कापण्या करण्यात गेलं बरं का. कापण्या करायला काय नाही, जे गॅसवरती आपल्याला 1 तास लागतो ते चुलीवर अर्ध्या तासात होऊन जातं. खरंच चुलीवर पटकन कुठलाही पदार्थ होतो बरं का. पण आम्ही दुपारच्या वेळेस केल्यामुळं गॅसवरती आम्हाला तळावंच लागलं. जे लाटतात ना त्यांचं खरंच सोपं आहे, त्यांचं 10 ते 15 मिनिटात होऊन जातं. एक जण लाटतं, एक जण उंडा भरतं, एक जण कापायला, म्हणजे सईपरी आपल्या लुडबुड चालूच असते, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्यांची पण मला मदत झाली. पण तळणाऱ्याचं अवघड आहे, तुम्हाला खरं सांगते. एक तर अगदी व्यवस्थित तळली गेली पाहिजे, करपले पण नाही गेलं पाहिजे, कच्ची पण राहिली न पाहिजे. आणि विशेष म्हणजे कापण्या तळायला खूप उशीर लागतं बरं का. तर मला बरोबर 1.5 ते 1.75 तास लागले. आणि आजची गरमी तुम्हाला बोलली तर खूप गरमी, दिवसभर ढगाळ वातावरण होतं, पण उकडायला काय कमी नव्हती. आणि आज शनिवार, शनिवार आपल्या गावचा आठवडे बाजार असतो बरं का. तर ह्यांनी बोलले पहिला वडापाव आणतो म्हणजे मुलांना खायला. आणि आपल्या तुम्हाला माहिती आहे चहाप्रेमी आहेत सगळे, चट्टर पट्टर चिल्लर कंपनी सुद्धा वेळेवर अगदी चहा पितात बरं का. म्हटलं चहाच्या अगोदर वडापाव आणा ह्यांना, मग परत म्हटले भाजीपाला वगैरे आणा. तर <laughs> आई आमच्या खुश. आणि आई आज वडापाव नाही खात बोलल्या, कारण की त्यांना आलंय खोकला. काय होते आपल्या नळाला एकदा पाणी येतंय एकदा येत नाही, मग प्यायचं पाणी कसं फिल्टरचं आणतो आणि काही वेळेस साधं पाणी असतं घरात, ते दोन्ही पाण्याचं म्हणजे एकत्र पेल्यामुळं म्हणजे पुढं मागं आईंना आपल्या आलंय खोकला, त्यामुळं आईंना काय वडापाव आणला नाही. आणला होता पण आईंनी काय खाल्ला नाही. मग मी, ताई, बच्चे कंपनी हे सुद्धा नाही खाल्ले, म्हणजे आई आणि ह्यांनी. तरी त्या मुलांचं एन्जॉय करणं चालू आहे. ह्यांना किती बोलले खा खा, तर अजिबात ह्यांनी वडापाव खाल्ला नाही. तर निवांत आपलं वडापाव खाणं चालू आहे. वडापाव खाऊन झाल्यानंतर चहाचा बेत असतो आणि तिथून माझं मग पुढचं झाडू भांडे तसं थोडं थोडं जसं म्हणजे आपण फ्रीजमध्ये साहित्य घेतो तसं तसं माझं म्हणजे फडकं मारणं चालू असते बरं का. तर वेळोवेळी स्वच्छ केल्याने पण फ्रीज असं एकदम खराब होत नाही. एकतर जुना फ्रीज आणि व्यवस्थित मला मेंटेन ठेवावं लागतं. तर झाडाच्या अगोदर पुसापुशी असतं. तर इकडे ह्यांनी आणलाय बाजार. तर भाजीपाला आणलं होतं, राजगिरीची भाजी, पालकाची भाजी, परत कोथिंबीर आणलं होतं. मला वाटतं राजगिरीची भाजी 2 पेंड्या, पालकाची भाजी 2 पेंड्या, परत गवार आणलं होतं, कोबी, फ्लावर, वांगी, बटाटा, असं बरंच भाज्या ह्यांनी आणलेल्या होत्या. तर आम्ही चाललो होतो बाहेर, ते तुम्हाला लवकरच नक्की कळेल बरं का. तर मी तयार झाली होती, फक्त साडी वगैरे घातली होती, बाकीचं मेकअप वगैरे असं काय झालं नव्हतं. म्हटलं आता जायच्या अगोदर भाज्यासुद्धा काढून घ्यावं, जसं की टमाटर, आणि जे काय आपलं बिना निवडाचं भाजी, जसं की फ्लावर, वांगी, भेंडी, हे सगळं एकातच ठेवले. भेंडीसुद्धा आणले. तर ह्या भाज्या एकाच कॅरी बॅगात ठेवलं. जे पालेभाज्या आहेत का ते एका परातीत ठेवलं. म्हटलं आल्यानंतर नीट करायला येईल. तर परीबाईची पण इथं माझे चालले मदत. परिसईसुद्धा तयार झालेले होते. तर का तयार झालेले होते हे सुद्धा तुम्हाला खरंच मगाशी बोलल्याप्रमाणे लवकरात लवकर कळेल. आधीच होती मला गडबड, म्हटलं आता पटापट जेवढं होईल तेवढं काम होता होईल तेवढं करून जावावं जाता जाता. तर खरंच दिवसभराचा असा रुटीन होता बरं का, खूप दमल्यासारखं आज वाटत होतं आणि कापण्या पण खूप छान झालेल्या. आणि असा माझा दिवसभराचा रुटीन होता बरं का. आणि कोण चॅनेलवरती नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने मी सगळ्या भाजी ठेवलेल्या, जे निवडायचं होतं ते वरती ठेवले, ते उद्या मी निवडून घेईल. चला आता बाय.